हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवत आहे लसूण पातीची चटणी. त्याच्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, तर त्या भाजून घेतल्या आहे. लसूण पात पण भाजून घेतली आहे आणि शेंगदाणे पण भाजून घेतले आणि कांदा पातीसाठी शेंगदाणे आणि हिरवी मिरची दळून घेतलेली होती. आणि रिद्धूला आणि सिद्धूला सुट्टी आज सॅटरडे असल्यामुळे, तर सर्व त्यांना ते रद्दीत टाकायचे जे जुने वह्या पुस्तक होते ना, तर ते क्लीन करतो आहे आता सर्व आम्ही. आणि हे बघा, लाडू पण अशा प्रकारे झोपलेला आहे. त्याच्यानंतर तो उठला आणि मला भाजी साफ करायची होती, कारण कचऱ्याची गाडी येणार होती आणि कचरा पण टाकायचा होता. म्हटलं सर्व कचरा टाकला जाईल मग, त्याच्यामुळे मी पटपट काम आवरून घेत होते. आणि ते बघा, त्याला भाजी साफ करायची होती, तो मला भाजी साफ करूनच देत नव्हता. तर हे त्याच्यानंतर मी त्याला नादी लावलं खेळायला आणि नंतर मी भाजी साफ करून घेतली. आणि भाजी साफ करून झाली, त्याच्यानंतर परत मी स्वयंपाक करून घेतला राहिलेला. आज मी बनवली होती कांदापात, परत मेथीची भाजी आणि लसणाची पात बनवली होती आणि चपात्या बनवल्या होत्या. तर अशा प्रकारे मी पटपट स्वयंपाक करून घेतला आणि त्याच्यानंतर मग कपडे धुवून घेतले, परत लाडूला झोपवलं आणि मग परत काम आवरलं. तर अशा प्रकारे माझा स्वयंपाक झालेला आहे. फक्त आता लसूण पातच राहिली होती, ती गरम करायची. ती परतून घेतली मी, तव्यावर तेल टाकलं आणि त्याच्यात हिरवी मिरची ते सर्व काढलेलं ते दळून घेतलेलं आणि अशा प्रकारे मी बनवून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता लाडूचा आवाज तुम्हाला येतच असेल, त्याच्यामुळे मी लाईव्ह आता व्हिडिओच काढून शेअर केला आहे.